श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर आणि अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम जन्मोत्सवानिमित्त 151 होम हवन यज्ञ करण्यात आले.
श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर आणि अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम जन्मोत्सवानिमित्त शनिवारी सायंकाळी डॉक्टर हेडगेवार पटांगण इथं 151 होमहवन यज्ञ करण्यात आले. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू यांची पूजा उद्योजक बालाजी पवार यांच्या हस्ते करण्यात आली. पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी मंत्रोच्चारानं होमहवनला अग्नी प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी चोळप्पा महाराजांचे वंशज धनंजय महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसंच श्रीरामचंद्र आणि सीतामाता यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रूपास्वामी, मिनल पिसे, स्वप्नाली धमगुंडे, राणी म्हेत्रे, माधवी अंदे, हेमा मुदगुंडी, अन्नपूर्णा जिल्हा, महादेव तुम्मा, कालिदास टाळपगार यांच्यासह श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः सर्वे ते भूमिभारकाः.
एतेषामभिभोगेन ब्रह्म कर्म समारभे.
ॐ भूः.
ॐ भुवः.
ॐ स्वाहा.
मः.
ॐ जनः.
ॐ तपः.
ॐ सत्यम्.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं.
भर्गो देवस्य धीमहि.
धियो यो न प्रचोदयात्.
ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो.
ॐ
गोपाल श्री परमेश्वर.